नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, आज मी माझ्या आय डीवर पहिला ब्लॉग टाकू राहिलो. तर माझे ब्लॉगमध्ये काही चुकला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगजास. म्हणजे ब्लॉग बनवलं पण ते मागच्या आय डीवर, हे आय डीवर ब्लॉग नाही बनवेल ना, तर मी आता बनवतोय. तर मित्रांनो, मी आज हरसुला नाही जा, रोज हरसुला जाऊन जाम कंटाळा आलाय. तर आज मी जातो नदीत, आमच्या नदीत हो. तर दादांनी आज शेतीचा काम सांगलाय, ते करायला जायला लागेल. कशात भात जोडायला ना, भात नाही जोडून लागलो तर मग जेवाय नाही देणार, त्याच्यामुळं मग जायला लागेल. तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये काही चुकला तर मला सांगजास आणि ब्लॉग शेवटपर्यंत पाहाजास बरं काय. मध्ये मी काय काय करतो, कसा भात जोडतो, शेतीचा काम कसा करतो त्या तुम्हाला सांगन. आणि आज मला जेवायला काय द्यायचं तर त्या पण तुम्हाला मी दावण, नागलीची भाकर देते का काय देते तर पाहू बरं नदीत जाऊन. चलो. तर मित्रा हो, आम्ही दोघं आलोय हो.
भात झोडाय.
हा पाय, हा पण दोन दिवसात यूट्यूब चॅनल चालू करल, तर याचे चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करजास. बेकार हा पण आता एक ब्लॉगर बनल नाही का, बेकार ब्लॉग टाकल, तर याच्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करजास.
सपोर्ट कर जा.
तर कालदी मी आता उद्या भात जोडा जायचा आहे, तर जिम बी मारली मस्तपैकी एक दिवस. आणि आज त्या प्रोटीन घेऊन चालली बरं का. आता प्रोटीन प्रोटीन खाव आणि डायरेक्ट भात जोडू नाही का दबाके. काही चुकला भात जोडताना तर मला सांगजास कमेंटमध्ये हो. चला आता नदीचे दातेवर भेटू. तर मित्रांनो, आता आम्ही आलो नदीचे दातेवर. तर तुम्हाला मी दावतोच नदी हो, म्हणजे अजून वरतूनच दावतो, अजून खाल जायचं आहे. जाम जाम धमा दमात रे बाबा चेंगायलं अरे म्हणजे अशा आ हा हो. अभी ना ऐसा इधर से जाना पड़ेगा. दिसत का कुठं? हे पाय, हे आपण आता वाटवलं आलो बा. दिसला का नदी? हो या या दिसला का? हे ना आता खाली जाऊ आपण. हे वाटलं, हे हे वाटलं, वाट जोरात आहे हो. आज तुम्हाला डायरेक्ट नदीत नेतो नाही का? वाघ नदी, वाघ नदी, हे रस्ता पाहता च्या मायला पडशील रे.
सकाळच्या पाहते टायर स्लिप होते, नवीन टाकून घ्यायला लागतील. पकडलं इकडे ना. होय. बलून उधर बलून है ना क्या? वो देख भाई, उसको लाएगा? अरे उस बलून को लाएगा? हाँ, ऐसा ऐसा इसलिए ठोका है क्या? चलो फिर. अरे तुझी टायर चिकन झाले काय? हा हा. जाम वरतून खाली आलोय, अजून खाली जाना बाकी है. हा, अभी आपण थोडी जागा राहिलोय. काय पोहोचलो लोकेशनवर. बरोबर रस्ते लागले ना योग्य? काय म्हणजे खाते तो आपने तो कभी खाई नहीं होगी. खांडा सुरुवात झालेला आहे. सर सारे काय रे, काय रे? अरे बाप, टकला टकला कर दिया सब. काय रे बाब्या, बाब्यो काय?
हा अरे कोणीच नाही, सगळी कामाला गेलंय. काल दिनेश गेलं कामाला, आता येतं
तुमची बितमशी कोणतरी
कोणीच नाही रे. अरे बाप, काय रे बाब्या.
नाही रे उतराय.
बाब्या हो, जेवलास काय? सारे हा सारे जेवलास का नाही? कशा कशाला जेवेल? अरे कशा?
काय करायचं नाही तर बेळ घालायचे होते पण वाकडीच होते.
अरे बाप,
दगड दगड फोडून पाहिली पण दगड कुठं
धर धर. उसमें तुम्हारा सामान है, काट के रखो, तंबाख तेल.
काय काय हो हो
अरे बाब्या
शेंगांची का काय नशीबच नाही रे, तेलात करायचे
कशा धर
आम्ही एक दिवस ते बिना तेलात खाले, मग ते तुम्हाला खायला लागलच ना.
ती राती गोठ लावेल तेलशिवाय बिना तेलाचे शेंगा खाय तशा आपल्याला खायला लागलाय, तसाच झाला राहते मला.
बिना तेलाचे खाले राहते. सकाळ उठून तिथं पाय का ते बोरच आहे कधीच तर बोव ना मग काय करायला काय ते वर
काय कोठ कडेन
धवळा कडा दिसत त्याची वरून पाय भरलेला कडा धवळा धवळा दिसत होत दिसत आधी
हा
ते वरती पाय बोकडा घेऊन आलाय का काय?
काय डुकर बिकर मारे ना
कुत्र आहे का? कुत्र वाटतं त्यांची बागा धवळ धवळ.
थोडे थोडे ठिकाणी.
कडे बिडेत पडेल हो आता.
हा ते असं
दोबड पाय तुम्हाला पाहत जरा कोण मशीन नवीन माणूस आहे.
तो पहा दोबड पाहतो तुम्हाला दोबड. हा आहे आमचा खळा, पण तशी हे आहे आता झोडायचा म्हणजे ना, हाय म्हणजे काहीच नाही.
आलं तठून तर तठं भर भात या.
अरे बाप, एवढा एवढा झोडायचा आहे, एवढा झोडायचा आहे.
हा? मग दिसायला कमी दिसत.
ह्या खळा गावठी खळा ना रे,
गावठी खळा
सारवलाय. न्या भात
तो आता सारून टाकला त्या कधी सुकल
आता खणायला होता थोडा.
उ- ऊन पडतो का नाही?
दहा वाजता इकडे ऊन पडत.
आता.
अरे यार दहा वाजता. ह्या ह्या झोडलाय काय दादा?
साडे नऊ वाजे. हा झोडला
हे तुम्ही काल झोडला?
हो या आणि ह्या होडा झोडला.
ह्या चार पाच बनवे भरलाय.
सहा अडीच सहा.
सहा.
हे आहे नदी, डोंगरा मोठमोठने. त्या दिवसभर इधर काम करने का.
हे मग अठ सारवला असं मग आता कसा झोडायचा अठ कुठं
होतच ना झोडायचं अठच.
पप्पाय डॉन आला, डॉन आला, फा डॉन. का रे नाही फुट? फोडून द्या, दे मग, दे दे तू फोडून दे.
डाळीला अठून बाब्या होडा
अरे क्या बाब्या यार, तेरे को
वेगळी वेगळी त्याला पळायला जागा की.
लॉलीपॉप नहीं फुटता तेरे को यार. पागलाच का नाही? थांब ना तो वर धार, एन्जॉय कर.
कुठं गेलाय?
थोडा खाऊन लागते.
मित्रांनो, ही आहे नदी. आम्ही आता चाललोय नदीत, थोडंसं तोंड हात पाय धुवाय. हा काय खेकडा पाहाय बिलगला आता. काय रे आहे?
नाम देखून दे.
आहे काय? आहे काय?
नाही रे.
आहे नाही.
हा.
अरे रा, पाणी जामगार आहे.
नाही रे नाही खेकडा.
करलाय ना. दगडी उठटल्या हे मध्ये चल.
अरे जाम गार लागत आणि तू मध्ये आवरवतोस.
हा.
आरा रा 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 रा, मोकार गार लागत आहे पाणी. पाहिलं जसा काय ठणका बसला. आता खोलही नाही ना, पहिले जाम खोल होता.
हा.
नाही रे नाही दादा, शाख्या खाल्या. हे
अरे बेडकोला आहे, बेडकोला. तर पण आपले बघू.
प्रयत्न केलं तर यश नक्की मिळतं असा मी नाही सांगत, कोणीतरी सांगलाय.
मिळतात. हा, जग सांगतो नाही का?
शेवाळ शेवाळ पा शेवाळ पा कसा दिसतं.
वा. चलो.
मित्रांनो, तर नदी पाहिली का आमची कशी आहे? शा मायला पाणी जाम गार आहे. नदी पाहिली कशी आहे आणि पाणी जाम गार आहे. आईला सत इथं ना हे नदीत कमीत कमी दहा वाजता दहा कडक ऊन पडतोय. दहा साडे दहा वाजता कडक ऊन पडत नाही तर थंडी तर मोकार जाम बेकार थंडी वाजते. हा पहा, हा हा बेकार माणूस आहे हो. हा हा खेकडा धरायला लगेच आले आले लगेच खेकडा धराय. <laughs> आता ना डायरेक्ट आता भात झोडायलाच भेटू नाही का. तर आता मी भात काढला, साईडला ठेवलाय, जाम खाजवला.
काय करू?
हे एवढा लाल पडला हात, <laughs> एवढा काढून ठेवलाय खाली.
भाकरी खाय चला चला पटकन भाकरी खायला. हा माझे, अरे क्या यार, मग मी काय खाव? माझी भाकर तुम्ही खाली, मग मी काय खाव? काय भाजी बनवले? भात, दुसरा काहीच नाही. डाळ. चला लवकर. हा काय ते काकड जाऊन आपण धराय. हो हो. हे आहे आमचा छोटासा झाप, फार्म हाऊस.
ये अपन का फार्म हाउस है.
फार्म हाऊस, छोटा मोठा फार्म हाऊस.
हाँ.
और उधर स्विमिंग पूल है, तुमने तो देखा ही होगा. आता जेवायची तयारी का मग चांगलं कामाला भिडगो. मित्रा हो, तर आता जेवण बिवण झालाय, तर आता मी खेळेवर आलो. आता येतील दादाशी का मग सुरुवात करू. मित्रांनो, योग्याने काय तर धरलाय. अरे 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 अरे.
ये देखो भाई.
ए, ए. उडला ता. मित्रांनो, तुम्हाला वाटला का शेतीचं काम बेस बेस नाही, जाम फंगवतोय. आताचा अर्धाच काम झाला, अजून तर बाकी आहे. घाम काढला घाम, आता पाणी पियला आली. तुम्हाला दावतो आता कसा झोडायचा नाही. जाम बेकार, जाम खाजरं होतं.
घाम काढून टाकलाय.
पोरग्या पाहून नाही काही जम, काम पण करायला लागत. अजून एवढा बाकी आहे. चल.
आता थंडा प्यायची सुट्टी. दादानी गावात जाऊन थंडा आणला, आता थंडा प्या मस्तपैकी, जेवण बिवण करू, परत कामाला लागू.
हा. जेवायला मग तू भात घ्या, भात आणि जेवण तसं तुम्हाला बोला भातांमध्ये आहे तुम्हाला.
ग्लास नाही त्याच्यामुळे.
थंडा पार्टी थंडा.
प्युअर ग्लास ओरिजिनल.
<laughs> एवढा काय रे दादा?
डायरेक्ट भरून दे रे. हा, ते.
अरा
याला म्हणतात थंडा.
थंडा पार्टी.
ताडी ताडी.
ताडी बाबा पितो का नाही?
पाहिजे फुगा नाही
एवढा आज आम्ही भात झोडला पण जाम घाम काढला.
चला आंघळायला. मित्रांनो, तर आम्ही आता नदीत जाऊ आंघळायला. जाम खाजवला आहे बेकार रे बाबा, भाताचा जाम बेकार काम आहे.
वाटतो.
जोडून जोडून असं हाताचे असे जाम हाता अंगठ्या दुखत आहे. काय करू आता, काम तर करायच लागल.
माझे
का रे बाब्या, बाब्या हो, काम करायला लागल का नाही आता?
माझे
नाही काम करायला लागल.
नाना ए नाना.
येडा का काय आहेस? मग भाकर कशी भेटल?
नाना.
हा.
माझे पोरी होती होती फुटवली.
असा व अरे बा.
रगत बिरगला काय?
नी आहे नदी, तर नदी जातो आपण आंघोळीला. बाप्या जड लागत असतो.
आहे बाबा माझ्या वाणी.
तो पाय येऊन गेला, सूर्य गेला पाय बाप्या या हा.
मला तिकडून कोण घेईल?
मग आता ते तुझ्यावर आहे, कसे आलीस मग? पब्लिक, तर आता आंघोळ बिंघोळ झाली, पण गार पाणी आंघोळ जाम थंडी वाजले. आता मस्तपैकी जाऊ घरी मस्तपैकी. आणि ब्लॉग कसा वाटला त्या तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगजास. हिवला काय बिलागले. नदी किती मोठा आहे ती पण सांगजास कमेंटमध्ये. या, हो, या. ब्लॉग कसा झाला तो कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. काही चुकेल असेल तर माफ कर जा.
माफी माफी.
<laughs>